शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकांतं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वंदे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथम्. ओम नमो भगवते वासुदेवाय. सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार, मी तेजश्री आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आषाढी एकादशी ते कार्तिक शुद्ध एकादशीपर्यंत चातुर्मास असतो. 4 महिने भगवान श्रीहरी शेषशय्येवर झोपलेले असतात. तर या 4 महिन्यात काय सेवा भगवान श्रीहरींची करावी? हा चातुर्मास खूप महत्त्वाचा असतो. यामध्ये भगवान श्रीहरींची जेव्हा महाविष्णूंची आपण सेवा करतो तेव्हा भगवान श्रीहरी आणि माता लक्ष्मी यांचा लक्ष्मीनारायणांचा कृपा आशीर्वाद आपल्या कुटुंबाच्या सदैव पाठीशी असतो. तर काय सेवा करायची आहेत या चातुर्मासात तेच आजच्या व्हिडिओतून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी सांगते, भगवान श्रीहरींना प्रिय असणाऱ्या तुळस ही भगवान श्रींना अतिशय प्रिय आहे. तर कमीत कमी दररोज एकदा तरी तुळशीपत्र अर्पण करण्याचा प्रयत्न करा. महिलांनी तुळशी तोडू नये, पण तुम्ही विकतसुद्धा तुळस मिळते किंवा जर पुरुषांकडून तोडून ठेवाव्यात आणि भगवान श्रीहरींची नामावली घेऊन किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात असं म्हणून भगवान श्रीहरींना 11, 21, 101 तुळशीपत्र अर्पण करावीत. आणि विष्णू सहस्त्रनामावली म्हणून जर अर्पण करायला जमली तर अवश्य करा. त्याचबरोबर तुमच्या घरात भगवान श्रीहरींचा जो इथे दिसत आहे बघा शेषशय्येवर झोपलेला जो फोटो आहे तो अजूनही घरात नसेल तर तो अवश्य घरात आणायचा आहे. काहीच नसेल बाळकृष्णांची मूर्ती तरी प्रत्येकाच्या घरात असते, तर बाळकृष्णांच्या मूर्तीसमोर बसून त्यांना तुळशीपत्र अर्पण करा, त्यांच्या मूर्तीसमोर बसून सेवा करायची आहे. आता भगवान श्रीहरी आणि माता लक्ष्मींची काय सेवा करावी हे मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये सांगेन. आज फक्त भगवान श्रीहरींची काय सेवा करायची ते आपण बघणार आहोत. तर चातुर्मासात, संपूर्ण चातुर्मासात तुम्हाला या सेवा करायच्या आहेत. याला कोणताही संकल्प करण्याची गरज नाही, तुम्ही फक्त सेवा म्हणून करायची आहे. नित्यसेवेत दररोज पठण करायचं आहे. तर आता सेवेमध्ये पहिलं जे येतं ते आपलं नित्यसेवेचा जो ग्रंथ आहे, तर नित्यसेवेचा ग्रंथ प्रत्येकाकडे असेल तर नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये श्रीसूक्त आणि पुरुषसूक्त आहे. बघा, हे पुरुषसूक्त आहे आणि श्रीसूक्तसुद्धा आहे. तर श्रीसूक्त तुम्हाला पठण करायचं आहे आणि पुरुषसूक्त पठण करायचं आहे. फलश्रुतीच्या वेळेस हात जोडवायचा आहे. आता श्रीसूक्त आणि पुरुषसूक्त तुम्ही एक एक वेळा म्हणू शकता, इच्छा असेल तर 16-16 वेळासुद्धा याचं पठण करू शकता. तर श्रीसूक्त आहे आणि हे पुरुषसूक्त आहे. आता हे संस्कृत आहे, जर तुम्हाला प्राकृतमधलं वाचायचं असेल तर प्राकृतसुद्धा वाचू शकता. तर श्रीसूक्त एक वेळा, पुरुषसूक्त एक वेळा पठण करायचं आहे. त्यानंतर येतं ते व्यंकटेश स्तोत्र. आता नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये व्यंकटेश वासुदेव प्रद्युम्नो मितिविक्रम संकर्षणो अनिरुद्धश्च शेषाद्रिपतिरेव च जनार्दन पद्मनाभो व्यंकटाचलवासिन सृष्टिकर्ता जगन्नाथो माधवो भक्तवत्सल तर हे संस्कृत आहे, तर ते आपल्या नित्यसेवेच्याच ग्रंथात आहे. ते जर तुम्हाला वाचन करायचं असेल तर ते वाचन करा. नित्यसेवेमध्ये 3 वेळा व्यंकटेश स्तोत्राचं पठण केल्यामुळे आपली आर्थिक परिस्थिती चांगली होते. हा अनुभव खूप लोकांना आलेला आहे. त्यामुळे ज्यांना संस्कृत पठण करायचं आहे त्यांनी करा. आता व्यंकटेश स्तोत्र जे आहे तर हे प्राकृत आहे बघा. तर प्राकृत ग्रंथ एवढा आहे आणि हे वाचायला खूप वेळ जातो, म्हणून संस्कृत वाचन करायचं. ज्यांना शक्य असेल त्यांनी श्री व्यंकटेश स्तोत्र हे प्राकृतसुद्धा वाचू शकता. भगवान श्रीहरींची बघा जी जी सेवा जमेल ती ती या महिन्यात आपल्याला करायची आहे, संपूर्ण चातुर्मासात करायची आहे. त्यानंतर भगवान श्रीहरींची अतिशय उच्च कोटीची सेवा म्हणजे विष्णू सहस्त्रनाम. तर विष्णू सहस्त्रनाम एक वेळा तरी दिवसातून पठण करावं. विष्णू सहस्त्र पठण केल्यामुळं आपला ग्रहदोष असेल, भूतपीडा असेल, बाहेरची बाधा असेल, घरातील वादविवाद असतील, नकारात्मकता मनात येत असेल, अशा काहीही तुमच्या घरात अडचणीत असतील, वास्तुदोष असेल, तर या सगळ्या गोष्टी नाहीशा होतात जेव्हा विष्णू सहस्त्रनामाचं पठण आपल्या घरात नित्यनियमाने होत असतं. त्यामुळे विष्णू सहस्त्रनामाचं तुम्हाला एकदा पठण करायचं आहे. हे विष्णू सहस्त्रनामसुद्धा संस्कृत आहे, पण एकदा जर तुम्ही वाचायला सुरुवात केली तर ते खूप सोपं आहे. तर विष्णू सहस्त्रनाम कसं पठण करायचं? श्री स्वामी समर्थ श्री विष्णू सहस्त्रनाम श्री गणेशाय नमः. यस्य स्मरणमात्रेण जन्मसंसारबन्धनात् विमुच्यते नमस्तस्मै विष्णवे प्रभविष्णवे. नमः समस्तभूतानामादिभूताय भूभृते अनेकरूपरूपाय विष्णवे प्रभविष्णवे. वैशम्पायन उवाच. श्रुत्वा धर्मानशेषेण पावनानि च सर्वशः युधिष्ठिरः शान्तनवं पुनरेवाभ्यभाषत. युधिष्ठिर उवाच. असं संपूर्ण एका तालात एका सुरात म्हणायचं आहे. तर ज्यांना शक्य आहे त्यांनी विष्णू सहस्त्रनामाचं पठण करा. विष्णू सहस्त्रनाम, व्यंकटेश स्तोत्र, श्रीसूक्त, पुरुषसूक्त आणि त्यासोबत भगवान श्रीहरींची जी नामावली आहे विष्णू सहस्त्रनामावली म्हणत तुळशीपत्र अर्पण करा. दररोज नाही, तुम्हाला जेव्हा शक्य होईल तेव्हा तरी तुळशीपत्र अर्पण करा. पण बाकीच्या सेवा तुम्हाला दररोज करण्यासारख्या आहेत, जसं की व्यंकटेश स्तोत्र आहे, विष्णू सहस्त्रनाम आहे, जे तुम्ही संध्याकाळी वाचू शकता, कमीत कमी ऐकू शकता, श्रवण करू शकता. त्यानंतर ओम नमो भगवते वासुदेवाय, तर हे सुद्धा आहे, तर 108 वेळा मंत्र जप करू शकता. किंवा ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात या मंत्राचा करू शकता. किंवा एक श्लोकी विष्णू सहस्त्रनाम, ओम नमोस्तवंताय सहस्त्रमूर्ते सहस्त्रपादाक्ष शिशोरुबाहवे सहस्त्रनाम्ने पुरुषाय शाश्वते सहस्रकोटियुगधारिणे नमः.
तर या मंत्राचा जप तुम्ही 11 वेळा, 21 वेळा, 108 वेळा करू शकता. बघा, यथाशक्ती यथाभक्ती तुम्हाला जी जी भगवान श्रीहरींची सेवा करायला जमेल तर ती या चातुर्मासात तुम्हाला करायची आहे. आता या सेवेला नियम काय आहेत? तुमच्या घरात ज्या दिवशी मांसाहार होईल त्या दिवशी सेवेला खंड पडला तरी चालेल, त्या दिवशी सेवा करूच नका. आणि बघा, मांसाहार करून कुठलीही सेवा करू नका, कारण की त्याचं पाप हे आपल्यालाच लागणार आहे. त्यामुळे शक्यतो ज्यांना शक्य आहे, बरीच लोकं चातुर्मास पाळत असतात. आता चातुर्मास कसा पाळला जातो? श्रावण महिना येतो, त्यानंतर गौरी गणपती येतात ना, पंचमी वगैरे आपले सणच चालू होतात बेंद्रापासून. त्यामुळे बऱ्याच ठिकाणी मांसाहार केलाच जात नाही. त्यामुळे चातुर्मासात शक्यतो मांसाहार करायचा नाही आणि चातुर्मासात भगवान श्रीहरींची, महाविष्णूंची सेवा करायची आहे. यामुळे लक्ष्मीनारायणांचा आशीर्वाद आपल्याला मिळत असतो. तर ही खूप साधी सोपी सेवा होती. माता लक्ष्मीच्या आणि भगवान श्रीहरींच्या एकत्रित काय सेवा करायच्या याच्या संदर्भात इन डिटेल व्हिडिओ मी पुढचा घेऊन येईन. त्यामुळे सर्वांनी बघा, या सेवेला खूप वेळ जात नाही. आपण जेव्हा भगवंताकडे, देवाकडे काही ना काहीतरी मागत असतो तेव्हा आपणही तितकीच सेवा मनोभावे त्यांची करायला हवी. त्यामुळे सेवा करायची असते आणि भगवान विष्णूंची सेवा केल्याने घरात कधीच काही कमी पडत नाही, कारण की जगाच्या पालनपोषणाची जबाबदारी ही भगवान श्रीहरींकडे आहे. त्यामुळे भगवान श्रीहरींची सेवा जिथे होते तिथून माता लक्ष्मी कधीच काढता पाय घेत नाही, हे लक्षात ठेवा. त्यामुळे भगवान श्रीहरींची सेवा या संपूर्ण चातुर्मासात आपल्याला करायची आहे सर्वांना. तर आजची एवढीच माहिती होती. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.